हो का?
मिनिस्टर, आज जय जवान पथक या ठिकाणी दाखल झालं होतं. raj thackeray स्वतः त्यांना भेटले. काय नेमकं कौतुक केलं?
अ, मला असं वाटतं की अ, जय जवान गोविंदा पथकाने यावेळेला तीन वेळा दहा थर लावून विश्वविक्रमाची बराबरी केलेली आहे आणि एकाच दिवशी सतत तीन वेळा दहा थर लागणं ही खूप अ, मोठी गोष्ट असते. तर अ, ही सगळेच जण आज सन्माननीय साहेबांना भेटायला आले होते. दोन हजार सोळाला ज्या वेळेला दहीहंडी अ, सणामुळे बंदी आली होती त्यावेळेला या सर्व मंडळांच्या पाठी सन्माननीय राजसाहेब खंबीर उभे होते. तो ज्या दिवशी थर लागले त्याच दिवशीपासून अ, संदीप ढवळे असतील, आमचे डेव्हिड असेल, श्रीकांत सर असतील, या सगळ्यांची इच्छा होती की आपल्याला सन्माननीय राजसाहेबांना भेटायचं आहे. कारण ज्यावेळेला सण दहीहंडी सणच बंद व्हायची वेळ आली होती त्यावेळेला हा माणूस आमच्यासोबत उभा राहिला होता आणि अ, त्यांचेच धन्यवाद आभार मानायचे होते. म्हणून आज सगळे मंडळ हे सन्माननीय राजसाहेबांना भेटायला आलं होतं. सगळ्यांची साहेबांनी जवळजवळ अर्धा तास गप्पा मारलेल्या आहेत आणि अनेक गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत. सो मला असं वाटतं की अ, सन्माननीय राजसाहेबांचं या सगळ्या मंडळाच्या बाबतीतलं प्रेम आज आम्हाला पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे.
सण उत्सवाच्या निमित्ताने खरं तर एक वेगळी वेगळी बाजू जी आहे ती raj thackeray यांची बघायला मिळाली होती. मात्र जय जवान पथकाला एक वेगळ्या राजकारणामधून देखील जावं लागलं अशी देखील एक.
मला असं वाटतं की जय जवान गोविंदा पथक या सगळ्याला खेळ म्हणून पाहतं, ते कुठल्याही अ, राजकारणात पडत नाही आणि एवढा सगळा वाद झाला त्यात त्यांची कुठल्याही प्रकारची स्टेटमेंट देखील नाहीये. सो मला असं वाटतं ते खेळाडू आहेत आणि त्यांच्याकडे आम्ही पाहताना खेळ म्हणून पाहतो किंवा खेळाडू म्हणून पाहतो. आपल्याला आनंद वाटला पाहिजे की स्पेन सारख्या एका देशाबरोबर आपला एका मुंबईचा एक मंडळ बराबरी करतो आणि त्याच्यानंतर ही त्याच्यासाठी आनंदाची गोष्ट असते. सो तो मंडळ त्याला खेळ म्हणून पाहतो, त्या कुठल्याही राजकारणात त्यांची कुठली या दरम्यान स्टेटमेंट नाहीये. आणि याच्या पुढेही मला असं वाटतं ह्याच्या पुढेही जर ते विश्- विश्वविक्रम करतील त्यावेळेलाही मंडळातली सगळी मुलं ही साधी मुलं आहेत, त्यांना काही कुठल्या राजकारणाशी काही घेणं देणं नाहीये. यांचा खेळ, यांचा मे महिना आला की हे दहीहंडीच्या प्रॅक्टिसला लागतात. यांचं एकच काम असतं की आपल्याला आपल्या देशाचं नेतृत्व करायचं आणि ते काम ते करत असतात. म्हणजे खरं तर ऑलिम्पिकमध्ये जर दहीहंडीचा सहभाग केला तर ऑलिम्पिकचं एक मेडल भारतासाठी पक्क होईल, ते म्हणजे दहीहंडीचे.
बाल बालगोविंदांचं विशेष कौतुक केलं raj thackeray ंनी.
हो,
अं, काय म्हणाले बालगोविंदांना?
नाही, त्यांना प्रत्येकाला साहेबांनी विचारलं कोण कितीला थरावर असतं, वरती कोण चढलेलं, सगळी माहिती घेतली. त्यांना सह्या हव्या होत्या राजसाहेबांच्या, तो साहेबांनी एक मेसेज लिहून त्यांना सही अ, सही करून दिली. सो साहेबांचं तुम्हाला प्रत्येकालाच माहिती आहे की लहान मुलं असतील किंवा सण असतील याच्या बाबतीतलं प्रेम हे जगजाहीर आहे आणि तेही आज पुन्हा एकदा आम्हाला पाहायला मिळालं.
संदीपजी, जय जवान पथकानं खरं तर तीन वेळा दहा थर लावले आहेत.
सॉरी.
निश्चितच गर्वानं प्रत्येकाची मान उंचावलेली आहे. आज raj thackeray यांना भेटलेला होता, काय नेमका अनुभव होता, काय म्हणाले raj thackeray?
हो, नक्कीच साहेबांचा आम्ही आशीर्वाद घेतला आणि दहा थरचा विक्रम हा आमच्यासाठी एक चांगला अनुभव देणार होता, कारण मागच्या वर्षी आम्ही दहा थरसाठी काही सेकंदासाठी हुकलो होतो, परंतु चालू वर्षी आम्ही एक नाही दोन नाही आपण तीन वेळा आम्ही दहा थर लावलेले आहेत आणि त्याचा आनंद साहेबांमुळेच आम्हाला जास्त मिळाला आहे. कारण जेव्हा आपली दहीहंडी निर्बंधामुळे अडकली होती तेव्हा सन्माननीय राजसाहेब आणि अविनाश दादा आमच्या पाठीशी उभे राहिले, आमच्या मंडळाच्या पाठीशी उभे राहिले आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही साहेबांची आज भेट घेतली आणि साहेबांनी खूप साऱ्या आम्हाला शुभेच्छा दिल्या.
शुभेच्छा देताना काय नेमकं म्हटलंय, कारण विश्वविक्रम केल्यास जमा आहे, तीन वेळा खरं तर पथकानं दहा थर लावले, काय म्हणाले?
साहेबांचे आशीर्वाद, साहेबांनी शुभेच्छा आशीर्वाद दिला. बाकी नाही.
वैदेही वैदेही आणि ह्या वर्षी आम्ही जय जवानची एक्केचाळीस मुलं खेळाडू घेऊन
हा.
पुढे थोडे पुढे.
पुढे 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 ह्या वेळेला जय जवान गोविंदा पथकाचे एक्केचाळीस खेळाडू घेऊन आम्ही स्पेनला जाणार आहोत आणि त्याचा सगळा खर्च महाराष्ट्र नवनिर्माण सेना उचलणार आहे. सो यावेळेला ही सगळी लहान लहान मुलं स्पेनला जातील आणि तिथे आम्ही पण कुठे कमी नाही आहोत हे नक्की दाखवून देतो. चला, धन्यवाद.
अ, यंदा कधी जाण्याचा प्लॅन आहे काही?
मला वाटतं त्यांचं दरवर्षी कॅस्ट्रो लोकांचा कार्यक्रम असतो आणि ह्यावेळेला दोन हजार सव्वीसला आहे ना, दोन ऑक्टोबर फर्स्ट वीक दोन हजार सव्वीसला तो कार्यक्रम आहे आणि त्याला आम्ही सगळेजण जय जवानची एक्केचाळीस मुलं आम्ही जाणार आहोत.